ही रे माझा मितवा मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते, अर्णवला रडताना पाहून अंजली बेशुद्ध होऊन पडलेली असते. आता धावत पळत अर्णव हा ईश्वरीच्या साखरपुड्यामध्ये चाललेला असतो. आपल्याला पाहायला मिळतंय की जाताना त्याला आठवतं, गुंडांपासून सुटका केल्यानंतर ईश्वरी म्हणाली होती, माझ्यासाठी कशाला इथे हिरोगिरी करायला आलात. तेव्हा तो खूप रडत रडत आता ईश्वरीच्या साखरपुड्यात पोहोचणार असतो. इकडे ईश्वरीचे आईबाबा खुश असतात. ते राकेशला म्हणतात की आमची ईश्वरी आता तुमची बायको होणार आहे. असं म्हटल्याबरोबर तो खूप आनंदी होतो. आता गुरुजी सांगतात की अंगठ्या घालून साखरपुडा संपन्न करूयात. राकेश हा खूप खुश असतो. इतक्यात दरवाजामध्ये अर्णवची गाडी येते. आवाज आल्यामुळे सगळेजण तिकडे पाहू लागतात. राकेश ईश्वरीला अंगठी तिच्या बोटामध्ये घालणार इतक्यात ती अंगठी पळत जाऊन अर्णवच्या पायामध्ये पडते. तर आता पाहूयात हा ट्विस्ट, ईश्वरीचा साखरपुडा अर्णवसोबत होईल.